उरणमधील विंधणे येथील अरुण डाकी यांच्यासह कुटुंबियांची वडिलोपार्जित जागा गावातील तिघा बहिणींनी आपल्या जावयाच्या सांगण्यावरून तसेच शासनाच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून खोटे सातबारा बनवून हडप करण्याचा प्रयत्न केलाय. सदर बाब डाकी कुटुंबियांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी तात्काळ याबाबतची तक्रार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, गृहमंत्री, महसूल मंत्री यांच्यासह जिल्हाधिकारी रायगड, नवी मुंबई पोलीस आयुक्तालय आणि उरण पोलीस ठाण्यात स्पीड पोस्टद्वारे दाखल केली. मात्र वडिलोपार्जित जागा अचानक भलत्याच माणसाच्या नावे सातबारा बनवला गेल्याने प्रशासनाचे अधिकारी नेमके काय काम करतात, त्यामध्ये किती प्रमाणात आर्थिक वजन ठेवण्यात आले, या प्रकाराला भूमी अभिलेखचे अधिकारी सामील आहेत की महसूलचे अधिकारी, असे अनेक प्रश्न आता डाकी कुटुंबियांना सतावू लागले आहेत. त्यामुळे खोटे दाखले बनवून देणाऱ्या अधिकाऱ्यांसह फसवणूक करणाऱ्यांवर कारवाई करून न्याय मिळवून देण्याची मागणी या कुटुंबियांनी केली आहे. डाकी कुटुंबियांनी आपले वकील धीरज डाकी यांच्या सल्ल्यानुसार सदर तक्रार दाखल करून न्यायाची मागणी केली आहे.
तर आपण आता सर्वे नंबर विंधणे सर्वे नंबर एकशे एकोणपन्नासचा अकरा जो आहे तिथे आपण आलेलो आहोत. हे माझे आशील आहेत, यांची अशी तक्रार आहे की खूप पूर्वीपासून वडिलोपार्जित अशी यांची बावीस गुंठे अशी जमीन होती या ठिकाणी, एकशे एकोणपन्नास अकरा त्याचा हिस्सा क्रमांक दोन, आणि ती जी त्यांची बावीस गुंठे जमीन होती ती आता घटून काही लोकांनी अठरा गुंठे केलेली आहे. इथे दोन सातबारा घडलेले आहेत, ते अडुसष्ट गुंठ्याचे, एक दहा गुंठ्याचा एकशे एकोणपन्नास अकरा ऑब्लिक सात हा दहा गुंठ्यांचा व एकशे एकोणपन्नासचा अकरा ऑब्लिक दोन हा सत्तावन्न गुंठ्यांचा, असे अडुसष्ट गुंठ्यांचे दोन सातबारे घडलेले आहेत. आणि गंमत अशी आहे की ज्या त्या सातबाऱ्यावर ज्या लोकांची नावं आहेत त्या लोकांचा एक गुंठाही जागेवर इथे पोझिशन नाही आहे किंवा गेली पन्नास वर्षे ते इथे कधी त्यांना कसताना दिसलेलं नाही. तर ह्या बाबी या ठिकाणी घडत आहेत. हा जो एरिया आहे अटल सेतू प्रभावित एरिया म्हणून हा गणला जातो. एकशे तेवीस गावं जी आहेत M M R D एने जी आरक्षित केलेली आहेत त्यामध्ये हे विंधणे गाव आहे. आणि आता जर आपण पाहिलं तर प्रति गुंठा सात ते दहा लाख एवढा भाव या जमिनीला आहे, इथे प्रति गुंठ्याला आहे. आणि अशा परिस्थितीत इथे जमीन अस्तित्वात नसताना मग तहसीलमधील महसूल अधिकारी असतील, अभिलेख भूमी अभिलेखमधील अधिकारी असतील, त्यांना हाताशी धरून खोटे सातबारा घडवण्याचे प्रकार सर्रास इथे घडत आहेत. आणि आमच्या निदर्शनास, आमच्या आशिलांच्या निदर्शनास अशी गोष्ट आलेली आहे की एकशे एकोणपन्नासचा अकरा ऑब्लिक दोन व एकशे एकोणपन्नासचा अकरा ऑब्लिक सात हे दोन खोटे सातबारे इथे घडलेले आहेत. जे पोझिशनच नाही, ती जमीनच अस्तित्वात नाहीये आणि खोटे सातबारे इथे घडलेले दिसत आहेत. त्यामुळे सरकारचं लक्ष या गोष्टीकडे वेधत आहोत की त्यांनी लवकरात लवकर ह्या प्रकरणामध्ये लक्ष देऊन या शेतकऱ्यांना न्याय द्यावा आणि भविष्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की काही जे कस्ट क्लायंट लोक आहेत, मुंबईतले मध्यमवर्गीय ग्राहक आहेत, ते ते एक एक गुंठा दोन दोन गुंठा आपल्या आयुष्याची पुंजी जी आहे ती इन्व्हेस्ट करून येथे जमीन खरीद खरेदी करत असतात. आणि बरीच प्रकरणं अशी घडलेली आहेत की मोठ्या प्रमाणात जमीन अस्तित्वात नाहीत, नुसते सातबारे आहेत आणि असे सातबारे त्या लोकांना विकलेले आहेत आणि भविष्यात पजेशनचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि त्यांची फसवणूक झालेली आहे. तर असा प्रकार कुठे घडू नये, अशा या मध्यमवर्गीय जे क्लायंट लोक असतील, गुंतवणूकदार असतील, त्यांचं भविष्यात नुकसान होऊ नये. तसेच यांची चार गुंठे जमीन कमी झालेली आहे ती नेमकी कोणी खालेली आहे आणि हे सातबारे कसे घडवलेले आहेत, जे खोटे सातबारे जमीन अस्तित्वात नसताना एक इंचही जमीन जमिनीवर त्यांचा ताबे कब्जा नसताना हे सातबारे कसे घडलेले आहेत याचा तपास होणं खूप गरजेचं आहे. आणि माझ्या निदर्शनात अशी गोष्ट आशिलांनी आणून दिलेली आहे की ह्यांनी जे सातबारे घडवलेले आहेत दोन, तर हे सातबारे घडवण्याआधी एका पार्टीकडून त्यांनी पाच लाख रुपये उचललेले आहेत. मग हे पाच लाख रुपये त्यांनी उचलून त्याचं नेमकं काय केलेलं आहे, ते कोणाच्या हातात कोणाला मेजा घालून दिलेले आहेत, याचाही तपास कुठेतरी झालेला झाला पाहिजे. माझ्या आशिलांनी माननीय मुख्यमंत्री असतील, माननीय महसूल मंत्री असतील, माननीय गृहमंत्री असतील, जिल्हाधिकारी असेल, पोलीस कमिशनर असतील, तसेच उरणचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक असतील, यांना पत्र पाठवून आपली तक्रार दिलेली आहे आणि याचा योग्य तो तपास व्हावा अशी मागणी त्यांनी केलेली आहे.
या शेती इथं करत आहे, आई वडिलांच्या सोबत शेतावर येऊन बघते. इथं एकोणपन्नास एक एकशे एकोणपन्नास सर्वे नंबर हा आमचा हिस्सा नंबर अकराचा दोन हा आमच्याकडं पहिल्यापासून आम्ही कसतोय तो शेत. आणि आम्ही त्याच्यातनं आमची जमीन आहे ती बावीस गुंठ, तर बावीस गुंठ जमीन असताना आता ते नवीन उतारे घडले त्याच्यात आमची चार गुंठ जमीन कमी झालेली आहे. तरी नवीन उतारे घडले कसे याचा मला खुलासा करा. मला समजल्यानंतर मी माझ्या वकिलांना जाऊनशी तक्रार केली आणि ते सगळं काही त्यांच्याकडे सोपवलंय. जास्तीत जास्त एखाद महिना झाला असेल मला कळलं ते. याच्या अगोदर नव्हते हे उतारे, याच्या अगोदर आम्ही उतारे काढले तेव्हा नव्हते हे उतारे, हे आताच झाले एक दोन महिन्याच्या आतमध्ये. सातबारे आमच्या गावातलेच आहेत ते माणसं, सातबारे ज्यांची नावं आहेत ती, पण त्यांची एक सुद्धा इथं एक इंच काही एक कप्पा कुठं जमीन नाही त्यांची इथं या सर्वे नंबरमध्ये. कधी मी पन्नास वर्षात कसताना त्यांना बघितलं नाही इथं शेत शेत तर त्यांनी ते दोन उतारे खोटे बनवलेले आहेत. नावं माहिती आहेत मला, एक नंदा हरिभाऊ नंदा चंद्रकांत पाटील आणि पुष्पा चंद्रकांत म्हात्रे आणि ही एक विजया केशव कटेकर, या तीन बहिणी आहेत. त्यांना भाऊ नाही, आई वडील वारलेत, त्यांचे नावाचे हे उतारे झालेले आहेत. नवीन अभिलेन तर ती तिथंच चालू होती केस.
तिथे काय केस चालू होती, तिथे केस चालू यांची दोघांची भांडणं झाली म्हणून त्यांनी स्थगित ठेवली. आम्हाला सांगितलं की तुमची केस स्थगित राहिली, त्याच्यात आमचं पण नाव होतं, आमच्यावर पण कंप्लेंट होती. आणि ही एकशे एकोणपन्नास त्यांच्यावर त्यांनी केस टाकली की ही जमीन आमची आहे आणि ती जमीन त्यांची त्यांना परत देऊनशी आता त्यांनी नवीन उतारे घडवलेत.
तीन आहे का? हिस्सा नंबर.
एकशे एकोणपन्नासचा अकराचा दोन आणि एकशे एकोणपन्नास अकराचा सात, ती जागा अस्तित्वात नाही इथं. आता एवढी वर्ष मी शेतं इथं करते पण मला कधी ती दिसली नाही जागा, पिकवताना पण नाही दिसली ना, कुठं इथं दिसतच नाही ती लोक.
तर ही जी हा जो एरिया आहे तो अ, अटल सेतू अ, प्रभावित एरिया आहे. त्यामुळे इथल्या जमिनीला पण अ, खूप जास्त भाव अ, आहे, जमिनीला जमिनीची किंमत आहे या जमिनीची. तर अ, ह्या जमिनीमध्ये जे इन्व्हेस्टर इन्व्हेस्ट करतात तर त्यांना माझी विनंती आहे की अ, इथली जमीन विकत घेताना जे सातबारे आहेत ते तर अ, आहेतच, पण ते सातबारे खरे आहेत की खोटे आहेत हे हे सुद्धा तुम्ही चेक करून अ, इथली जमीन विकत घ्या. आणि अ, दुसरी गोष्ट म्हणजे ती जा जी जागा आहे त्या जागेवर स्वतः जाऊन अ, अ, पाह पाहणी करा की ही जागा अस्तित्वात आहे की नाही, अ, जेणेकरून जेणेकरून भविष्यात त्यांची जी पुंजी आहे, जी साच साचवलेली पुंजी आहे ती अ, त्याचं नुकसान होणार नाही.
आरबीएन न्यूजसाठी न्यूज ब्युरो उरण. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.